नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण लसावी मसावी या घटकावर आधारित स्पर्धा परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या काही प्रश्नांचे नमुने पाहत आहोत. आपण मागच्या व्हिडिओमध्ये चार नमुन्याची उदाहरणं त्यांच्या स्पष्टीकरणासह पाहिली होती. आता आपण आज नवीन पाचवा नमुना पाहतोय. तो नमुना असा असतो, आपल्याला काही संख्या दिलेल्या असतात किंवा काही विभाजक दिलेले असतात आणि असं सांगितलेलं असतं उदाहरणामध्ये, त्या विभाजकाने एखाद्या संख्येला भागल्यानंतर प्रत्येक वेळेस बाकी ठराविक संख्या उरते, तर ती संख्या शोधून काढा किंवा काही त्याच्यात पुन्हा थोड्याशा सुधारित सूचना असतात. तर प्रत्यक्षपणे ती उदाहरणं कशी असतात आपण पाहूया. चला तर मी मित्रांनो, इथं प्रश्न असा आहे बघा, अशी तीन अंकी लहानात लहान संख्या कोणती जिला पाच, बारा, पंधरा ने भागल्यास प्रत्येक वेळेस चार उरतात. पर्याय दिलेला आहे एकशे वीस, एकशे चोवीस, दोनशे चाळीस आणि एकशे ऐंशी. आता इथं उपयोजन कसं करायचं, या संख्या कशा शोधायच्या? आता आपण लसावी मसावी हा घटक शिकतोय म्हणून आपण पटकन लसावी किंवा मसावी काढूया, पण परीक्षेत आपल्याला माहित नसते उदाहरण नेमकं कुठल्या गुणधर्मावर आधारित आहे, कुठल्या घटकावर आधारित आहे. ज्यावेळेस असे विभाजक दिलेले असतात, याने भाग जातोय किंवा भाजक दिलेले आहेत असं समजूया, भाग पूर्ण जात नाही, चार होतोय, परंतु अशी संख्या आपल्याला शोधावी लागणार आहे इथं की जिला पाच न पण भाग जाणार आहे, जिला बारा न पण भाग जावा लागणार आणि जिला पंधरा न पण भाग जाणार आहे. आणि मग त्या त्या सूचनेनुसार त्या चारचं पुन्हा काय करायचं आपण ठरवणार आहे. मग पंधरा न, पाच न आणि बारा न भाग जाणारी संख्या शोधणे म्हणजेच तिचा काय करणे, लसावी काढणे. आपण लसावी विभाजक यादी पद्धतीने काढू शकतो. पाच न भाग जाणाऱ्या संख्या आपण पाचच्या पटीतल्या संख्या आपण पाचच्या पुढे लिहून काढूया. पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ असं विभाजक पद्धतीने आपण लसावी काढू शकतो. ज्यावेळेस छोट्या संख्या आहेत त्यावेळेस आपल्या त्या पटीतल्या संख्या पटपट पट लिहिता येतात, म्हणजे पुढच्या गुणाकाराची क्रिया आपली वाचते. त्यानंतर आपण बाराचे विभाजक लिहिणार आहेत. बारा, चोवीस, छत्तीस विभाजक लिहिणार आहेत, अठ्ठेचाळीस, साठ, बहात्तर, चौऱ्याऐंशी आणि त्यानंतर आपण पंधराचे विभाजक लिहिणार आहेत. पंधरा, तीस, पंचेचाळीस, साठ, पंच्याहत्तर, नव्वद, एकशे पाच.
खरं तर हे विभाजक पाहिल्यानंतर आपल्या असं लक्षात येते की तिन्हीत कॉमन असणारा, तिन्हीत पण असणारा विभाजक इथं आहे साठ, इथं आहे साठ, इथं आहे साठ. म्हणजे या तिन्ही संख्येनं भाग जाणारी संख्या कोणती आहे? साठ आहे. परंतु बाकी किती उरते आहे? चार उरते आहे. पण आपल्याला आणखीन एक अट सांगितलेली आहे, ती संख्या तीन अंकी असली पाहिजे. आपण काढलेली संख्या दोन अंकी आहे. मग आपण या काढलेल्या संख्येच्या पटीत जर संख्या वाढवत गेलो आणि तीन तीन अंकी संख्या मिळाली तर ही जी दुप्पट केली आपण तर एकशे वीस होते, म्हणजे तीन अंकी संख्या मिळते. आणि या अंकाने भाग जाणारी ही ही छोट्यात छोटी संख्या आहे पण ती दोन अंकी आहे आणि ह्या दोन अंकी संख्येच्या पटीतील संख्या आपण छोटी तीन अंकी म्हणून एकशे वीस शोधू शकतो. आता ही संख्या मग एकशे वीस आपलं उत्तर आलं आणि मग इथं एकशे वीस पर्याय आहे. अशा वेळेस आपण काय करतो, आनंदाच्या भरात, गणित सुटल्याच्या भरात पटकन पर्याय क्रमांक एक निवडतो. परंतु विद्यार्थी मित्रांनो, आपली गल्लत काय होते आहे, आपली इथं एक अट राहिली आहे, या संख्येला भागलं तीन अंकी संख्या मिळाली आता एकशे वीस, पण या तीन अंकी संख्येला भागल्यानंतर उरतात किती? चार. म्हणजे उरलेले चार ह्यात मिसळावे लागणार आहेत आपल्याला, कारण एकशे वीस ला भागल्यानंतर बाकी शून्य उरते. बाकी जर चार उरवायचे असेल तर त्या एकशे वीस मध्ये ते चार मिसळावे लागणार आहेत आणि म्हणून एकशे चोवीस हा या उदाहरणासाठीचा योग्य पर्याय असणार आहे, पर्याय क्रमांक दोन. अशाच नमुन्यात आपण दुसरं एक उदाहरण पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर आणखीन एक त्याच नमुन्याचं सेम पद्धतीचं गणित आहे, म्हणजे तुम्हाला हा कन्सेप्ट समजायला सोपा जाईल. अशी तीन अंकी लहानात लहान संख्या कोणती, लहानात लहान विभाज्य लसावी कोणती, जिला पाच सात चौदा ने भागल्यास प्रत्येक वेळी तीन उरतात. म्हणजे पाच सात चौदा ने तिला भागलं तर भाग पूर्ण जात नाही, बाकी किती उरते? तीन उरते. ती तीन बाजूला काढली बाकी, आणि या सगळ्यांनी भाग जाणारी संख्या जर शोधली तर आपल्याला हवी ती संख्या मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला या सगळ्यांनी भाग जाणारी संख्या शोधावी लागेल. या सगळ्यांनी भाग जाणारी लहानात लहान संख्या म्हणजेच काय? लसावी. आणि लसावी आपण विभाजक पद्धतीने काढल्यानंतर आपल्याला सोपा जातोय, छोट्या संख्या द्या. आता विभाजक पद्धतीने लसावी काढताना आणखीन एक आपण बदल करू शकतो. दिलेल्या संख्येतली पहिल्यांदा मोठी संख्या आपण घेऊन तिचे विभाज्य विभाज्य लिहूया. चौदाचे विभाज्य चौदा, अठ्ठावीस, बेचाळीस, छप्पन. त्याच पद्धतीने सातचे विभाजक लिहूया, विभाज्य लिहूया सात, चौदा, पाचची विभाजक लिहू द्या, पाच दहा. हे पाहिल्यानंतर असं लक्षात येतं की इथं भाग जात नाही, त्यामुळे विभाज्याची यादी आपल्याला काय करावं लागणार आहे, वाढवावी लागणार आहे. मग विभाज्याची यादी परत एकदा वाढवू, छप्पन चौदा अठ्ठावीस बेचाळीस छप्पन सत्तर चौऱ्याऐंशी सात चौदा एकवीस अठ्ठावीस पस्तीस बेचाळीस एकोणपन्नास छप्पन त्रेसष्ट सत्तर दहा पंधरा वीस पंचवीस तीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर. आता हे विभाजक यादी पहिल्यांदा असं लक्षात येते, तिन्हीमध्ये सामायिक असणारे विभाज्य कोण आहे, सत्तर आहे. म्हणजे सात पाच चौदा पाच सात चौदा या तिघांनी पण भाग जाणारी संख्या कोणती मिळते आपल्याला, सत्तर मिळते, लहानात लहान संख्या. पण सत्तर ही संख्या दोन अंकी आहे. आपल्याला उदाहरणात सांगितलेल्या अटीप्रमाणे ती संख्या तीन अंकी असायला पाहिजे. मग आपण लसावीचे जे गुणधर्म पाहिले तर लसावी याचे दुप्पट केल्यानंतर सुद्धा या विभाजकाने याला भाग जाणार आहे, त्यामुळे याची दुप्पट केली आपण एकशे चाळीस. आता ही तीन अंकी लहानात लहान संख्या मिळाली आपल्याला आणि आपल्याला एकशे चाळीस पर्याय पण दिसतोय. मग पटकन आपण एकशे चाळीस पर्यायाकडे जातोय, पण आपण इथं दुसरी अट विसरायचं नाही. प्रत्येक वेळेस किती उरतात, तीन उरतात. मग उरले तीन ह्यात घ्यावे लागतील ना, मग उरलेले तीन जर ह्यात घेतले तर एकशे त्रेचाळीस हे उत्तर येते आणि मग पर्याय क्रमांक तीन हा या ठिकाणी योग्य पर्याय आहे. हेच उदाहरण आपण अशा प्रकारचं उदाहरण आणखीन एका पद्धतीने सोडू शकतो, जिथं आपल्याला लसावी काढायचंच नाही. सुरुवातीला लसावी काढायला आपण थोडं उलट क्रमाने जाऊ, पहिल्या अटीवर जाऊ. प्रत्येक वेळी उरतात किती, तीन उरतात. दिलेल्या संख्येतली पहिल्यांदा छोटी संख्या घेऊन बघायचं, त्याच्यात त्याला पाच न भाग जातोय का बघायचं. पाच न जर भाग गेला तर बाकी किती उरणार आहे, दोन उरणार आहे. म्हणजे ही तीन अंकी संख्या असू शकेल का? किंवा सात न भाग घातला, सात एक सात, सहा उरले, सात नवे त्रेसष्ट, चार उरले, म्हणजे ही संख्या असू शकणार नाही. बाकी किती उरते बघायचं आपल्याला. बाकी जर तीन उरत असेल तर आपलं उत्तर येणार. याला भागून बघितलं, इथं जर पाच न भागलं तर इथं लक्षात येतं आपल्याला शून्यापेक्षा जास्त तीन आहेत, म्हणजे तीन बाकी राहू शकते इथं. मग सात न भागून पाच न भागल्यानंतर तीन राहते, पण सात न भागल्यानंतर राहते बघूया. सात एक सात, सात त्रिक एकवीस, शून्याचा भाग दिला, बाकी तीनच उरली. पण चौदा न भाग दिल्यानंतर बाकी तीन उरते का बघूया.
चौदा भाग दिला, चौदा एक चौदा, सात उरले, त्र्याहत्तर झाले. चौदा अठ्ठावीस, चौतीस, बेचाळीस, चौचौक छप्पन, चौदा पंचे सत्तर, सत्तर आणि त्र्याहत्तर, बाकी तीनच उरले. म्हणजे पाच न सात न चौदा न भागल्यानंतर बाकी तीनच उरले. मग हे उत्तर असू शकेल का? पण आपल्याला काय सांगितलंय, लहानात लहान संख्या, म्हणजे राहिलेल्या लहान संख्या जर असेल तर ते उत्तर असणार आहे. म्हणजे लहान संख्येकडून आपण जायला पाहिजे होतं. मग एकशे त्रेचाळीसला भाग लावून बघूया. पाच न भागल्या लक्षात येतं आपल्याला तीन बाकी उरणार आहे. सात न भागल्यानंतर बघायचं, सात दोन चौदा, बाकी तीन उरते. चौदा न भागल्यानंतर चौदा एक चौदा, दहाचा भाग बसला, बाकी तीन उरते. याला पण भाग भाग जातोय आणि बाकी तीन उरते. त्याच्यामुळे या दोन्हीतली लहान संख्या ही आहे आणि अशा पद्धतीने ह्या पर्यायाचं उत्तर, या प्रश्नाचं उत्तर हे पर्याय असू शकतो. आपल्याकडे दुसरी पद्धत सुद्धा असायला पाहिजे म्हणून हे उदाहरण सांगितलेलं आहे. यानंतर आपण दुसरा नमुना पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा आपला नमुना आहे सहावा. तो असा सांगतोय, त्याच्यामध्ये आपल्याला काही विभाजक दिले असतात. आपण मागा पण बघितलं काही विभाजक दिले होते, पण त्या प्रत्येक विभाजकाने भागल्यानंतर बाकी काय होती प्रत्येक वेळेस सारखीच उरत होती. परंतु आताच्या नमुन्यामध्ये किंवा आताच्या उदाहरणामध्ये वेगवेगळे विभाजक दिलेत आणि त्या विभाजकाने त्या संख्येला भागल्यानंतर प्रत्येक वेळेस बाकी काय होते, वेगवेगळे उरते. मग अशा वेळेस ही संख्या कशी शोधायची, गणितातला कुठला गुणधर्म त्याला वापरावा लागेल, कुठल्या पद्धतीने गणित सोडावं लागेल, ह्यासाठी आपण हे उदाहरण स्पष्टीकरणासह बघूया. बघा, गणित आपल्याला असं दिलेलं आहे मित्रांनो, अशी लहानात लहान संख्या शोधून काढा. लहानात लहान म्हटल्यानंतर आपल्या थोडक्यात डोक्यात यायला पाहिजे, लसावी मसावीच्या आधारित गणित आहे. जिला बाराने भागले की बाकी उरते पाच, बारानं भागलं की बाकी उरायले पाच. आपण इथे लिहून काढू थोड्या वेळासाठी. सोळानं भागलं की बाकी उरते नऊ, ते इथे लिहून काढूया आपण. आणि अकरा अठरानं भागलं की बाकी उरायले अकरा, तेही थोड्या वेळासाठी लिहून काढूया. आणि मग हे उदाहरण सोडवण्यासाठी आपल्या लक्षात आलं पाहिजे, अशी संख्या येते की ती बारानं भाग जायला तिला किती कमी पडते, पूर्ण भाग जायला पाच कमी पडते, सोळानं भाग जायला नऊ कमी पडते, अठरानं भाग जायला अकरा कमी पडते. म्हणजे जर आपण यांचा लसावी काढला, कुणाचा, बारा, सोळा आणि अठराचा लसावी काढला तर, आणि त्या लसावीच्या संदर्भानं ही उरलेली बाकी पाच, उरलेली बाकी नऊ आणि उरलेली बाकी अकरा यांचा विचार केला तर आपल्याला आपल्याला हवा असलेलं योग्य उत्तर मिळणार आहे. तत्पूर्वी आपण काय करायचं, बारा भागल्यानंतर बाकी किती उरली होती, पाच, यांची वजाबाकी करून घेऊया. किती येते वजाबाकी, सात. सोळा भागल्यानंतर बाकी किती येत होती, नऊ, यांची वजाबाकी किती येते, सात. आणि अठरा आणि अकरा, अठरा भागल्यानंतर बाकी उरत होती अकरा, त्यांची वजाबाकी किती येते, सात. प्रत्येक वेळेस वजाबाकी सात यायले, हा सात इथला ह्या वजाबाकीचा अंक आपल्याला पुढे उपयोगी पडणार आहे. थोडस लक्ष देऊया. आता आपल्याला लसावी काढायचा आहे, लसावी आपण विभाज्य पद्धतीने काढूया. बारा, सोळा, अठरा.
मित्रांनो, माझे पाढे पाठ आहेत, त्यामुळे मला हे बघितल्यानंतर असं लक्षात येतंय की ह्या तिन्ही संख्येत तिन्ही संख्येच्या पाड्यात असणारी संख्या कोणती आहे, तर ती आहे एकशे चव्वेचाळीस. पाड्यात म्हणण्यापेक्षा पटीत म्हणूया आपण. आणि म्हणून ह्या तिन्हीनं पण भाग जाणारी छोट्यात छोटी संख्या आहे एकशे चव्वेचाळीस. आता आपण मागा विभाज्य पद्धतीने लसावी काढला होता, आपण थोडा वेगळ्या पद्धतीने लसावी काढायचा प्रयत्न करू. बाराची फोड आपण असं करूया, तीन गुणिले दोनचा दुसरा घात म्हणजेच दोन वेळा दोन. सोळाची फोड आपण असं करूया, दोनचा चौथा घात म्हणजे दोन गुणिले दोन गुणिले दोन चार वेळा. आणि अठराची फोड आपण असं करूया, तीनचा वर्ग नऊ गुणिले दोनचा एक घात. आता आपण जे शिकलो होतो लसावी काढण्याचं, सामायिक अवयव काढायचा. आता इथं दोन आहेत, इथं दोन आहेत, इथं दोन आहेत, परंतु इथं दोनचा दुसरा आहे, इथं दोनचा चौथा, इथं दोनचा एक आहे, म्हणजे तिन्हीतून दोनचा एक वा कॉमन निघाला. इथं तीन आहे, इथं तीन नाही, इथं तीन आहे. ह्या तीन या तीनचा एक मान, या तीनचा दुसरा, याच्यासाठी आपण तीनचा एक वा कॉमन काढला. त्यानंतर इथला राहिलेला शिल्लक दोनचा एक वा आणि राहिल इथला राहिलेला शिल्लक दोनचा तिसरा आणि यातला शिल्लक राहिला तीनचा पहिला. हे झाले असामायिक अवयव आणि हे झाले सामायिक अवयव. दोन गुणिले तीन सहा, दोन गुणिले दोनचा तिसरा म्हणजे आठ, दोन आठ ब्याटीस सोळा आणि सोळा गुणिले तीन अठ्ठेचाळीस. आणि आठ सामायिक अवयव आणि असामायिक अवयव यांचा गुणाकार केला तर इथं सुद्धा एकशे चव्वेचाळीस आलं. याही पद्धतीने एकशे चव्वेचाळीस आलं, याही पद्धतीने एकशे चव्वेचाळीस आलं. आता या तिन्हीने भाग जाणारी लहानात लहान संख्या कोणती आहे? एकशे चव्वेचाळीस. परंतु या संख्यांनी एकशे चव्वेचाळीसला भागल्यानंतर बाकी उरते. मग ते काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, हे जे वजाबाकी काढली होती का नाही आपण, ती यातून वजा करा, एकशे सदोतीस येईल. आणि मग आपल्याला पाहिजे तो पर्यायाचा क्रमांक कोणता आहे, तर तो एकशे सदोतीस आहे. याच प्रकारचं आणखीन एक उदाहरण पाहूया, म्हणजे थोडंसं समजायला सोपं जाईल. मित्रांनो, आणखीन एक उदाहरण त्याच पद्धतीचं आहे. अशी लहानात लहान संख्या शोधून काढा जिला आठ ने भागलं की बाकी चार उरते, बाराने भागलं की बाकी आठ उरते, पंधराने भागलं की बाकी अकरा उरते. आता हे उदाहरण सोडवण्यासाठी मगा सांगितल्याप्रमाणे आठ न भागलं बाकी किती उरले? चार, त्यांची वजाबाकी आली चार. बारा न भागलं बाकी उरले आठ, त्यांची वजाबाकी केले उत्तर आलं चार. पंधरानं भागलं, बाकी उरले आखरी अकरा, त्यांची वजाबाकी केली उत्तर आलं चार. हा चार हा अंक आपल्यासाठी महत्वाचा आता हे उदाहरण सोडवताना. आणि मग आठनं बारानं आणि पंधरानं भाग जातोय परंतु बाकी उरते. मग आपण पहिल्यांदा काय करूया, आठ न बारा आणि पंधरा भाग जाणारी संख्या म्हणजेच काय, त्यांचा लसावी काढूया. विभाज्य पद्धतीने काढू शकतो आपण. आठ, बारा, पंधरा. कुणी अवयव पद्धतीने काढू शकताय, कुणी विभाज्य पद्धतीने काढू शकताय, किंवा आता सांगितल्याप्रमाणे आपण घातांकाच्या स्वरूपात अवयव लिहून सुद्धा काढू शकतोय. पहिल्यांदा मोठ्या संख्येपासून करूया आपण. पण विभाज्याची यादी पंधरा, तीस, पंचेचाळीस, पंच्याहत्तर, सॉरी साठ, पंच्याहत्तर, नव्वद, एकशे पाच, एकशे वीस, एकशे पस्तीस. बाराच्या पाड्यात बाराचा पाडा लिहूया. बारा, चोवीस, छत्तीस, अठ्ठेचाळीस, छप्पन, चौसष्ट, बहात्तर, ऐंशी, सॉरी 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 बाराचा पाडा चुकला, अठ्ठेचाळीस पासून आठचाच लिहिला मी. बारा पंचे साठ, बहात्तर, चौऱ्याऐंशी, शहाण्णव, एकशे आठ, एकशे वीस. इथे एकशे वीस आपल्याला इथे एकशे वीस दिसतंय त्यामुळे थांबलोय. आठचा पाडा लिहायचा. आठ, सोळा, चोवीस, अठ्ठेचाळीस, अरे बत्तीस, चाळीस, अठ्ठेचाळीस, छप्पन, चौसष्ट, बहात्तर, ऐंशी, अठ्ठ्याऐंशी, शहाण्णव, एकशे चार, एकशे बारा आणि एकशे वीस. आता हे लक्षात येतंय की यांचा तिन्हीमध्ये कॉमन असणाऱ्या विभाजकाच्या यादीमध्ये सगळ्यात छोटा विभाजक आहे एकशे वीस. आणि मगा सांगितल्याप्रमाणे एकशे वीस ही लसावी आली आणि ह्या लसावीमधून ही जी बाकी आहे ती जर वजा केली तर उत्तर येतं एकशे सोळा. आपला पर्यायाचा क्रमांक एक हे उत्तर असणार आहे. लसावी काढण्यासाठी आणखीन एक पद्धत आपण बघूया थोड्या वेळात, अगदी मोजक्या वेळात. आठ म्हणजेच दोनचा तिसरा घात आहे आपण असं लिहू शकतो. बारा म्हणजेच दोनचा दुसरा घात गुणिले तीन आहे लिहू शकतो. पंधरा म्हणजेच तीन गुणिले पाच, तीनचा पहिला तीनचा पहिला या पद्धतीने लिहू शकतो. आता या दोन्हीत दोनचा दुसरा कॉमन काढला आणि अनकॉमन दोनचा पहिला राहिला. या दोन्ही तीनचा एक वा कॉमन काढला, आता फक्त अनकॉमन राहिला पाचचा पहिला.
दोनचा दुसरा गुणिले तीनचा पहिला म्हणजेच चार, चार गुणिले तीन बारा, बारा गुणिले दोन किंवा बारा गुणिले दहा, उत्तर आलं एकशे वीस. आणि एकशे वीस मधून आपली ही जी बाकी राहिली होती ती वजा केली, ही झाला लसावी या पद्धतीनं. बाकी जर वजा केली तर उत्तर येतं एकशे सोळा. अशा पद्धतीनं आणखीन एक नमुना पाहतोय मित्रांनो आपण. बघा मित्रांनो, आपल्या समोर वेगळ्या प्रकारचा नमुना आहे. वेगवेगळ्या विभाजकाने भागल्यानंतर वेगवेगळी बाकी उरते, तर त्या संख्येची दुप्पट शोधायची. आता आपण मागाच्या उदाहरणात काय करतो, तो लहान संख्या शोधत होतो. आता काय शोधायचं आपल्याला? दुप्पट संख्या शोधायची. आणि मगासारखंच उदाहरण आहे, नऊ ने भागलं बाकी उरले किती? आठ. दहा ने भागलं बाकी किती उरले? नऊ. यांची जर वजाबाकी केली तर उत्तर येतं एक, यांची जर वजाबाकी केली तर उत्तर येतं एक. आणि मग मागा केल्याप्रमाणे नऊ आणि दहा यांचा आपल्याला काय करावं लागणार आहे? लसावी करावं लागणार आहे. आता नीट निरीक्षण केल्यानंतर आपल्याला इथं लक्ष देते की नऊ आणि दहा ह्या दोन क्रमाने येणाऱ्या संख्या आहेत, सहमूळ संख्या आहेत. आणि मग ह्यांचा लसावी काय असतो? यांच्या गुणाकारा एवढा असतो. ह्यांचा लसावी किती आला? नव्वद आला. परंतु ते उरलेलं एक वजा करायचं, नव्वद वजा एक किती आलं? एकोणनव्वद. आता काय विचारलंय? या संख्येची दुप्पट विचारलंय, याची दुप्पट करायची. नऊ दुने अठरा, हाचे गेले एक, आठ दुने सोळा आणि एक एकशे अठ्ठ्याहत्तर. हेच उदाहरण आपण कॉमन सेन्सच्या आधारे सुद्धा करू शकतो. कसं कॉमन सेन्सच्या आधारे उत्तर करू शकतो बघा. जर त्या संख्येला दहाने भाग जात असेल आणि दहाने भागल्यानंतर बाकी नऊ उरत असेल, इथं आपल्या लक्षात येते याला जर आपण दहाने भागलं तर बाकी नऊ उरते, परंतु याची दुप्पट करायची आहे आणि दुप्पट याची केल्यानंतर इथं एका स्थानी काय असायला पाहिजे होतं? आठ असायला पाहिजे होतं. मग एका स्थानी आठ असलेला पर्याय कोणता आहे? कॉमन सेन्सचा विचार करून कुठलीही क्रिया न करता आपण याचं उत्तर तोंडी काढू शकतो एकशे अठ्ठ्याहत्तर. काही वेळेस आपल्याला आपला कॉमन सेन्स सुद्धा वापरावा लागतो. त्याच पद्धतीनं समजा आपण दहाने ह्या संख्येला भागून बघितलं, दहाच्या भागल्यानंतर बाकी उरलेले किती आहे? आठ उरते. पण या संख्येची जर आपण निमपट केली तर नऊ बाकी उरणार आहे आणि मग नऊ बाकी उरली तर हेच उत्तर बरोबर आहे असं आपण म्हणू शकतो. त्या विद्यार्थी मित्रांनो, त्याच नमुन्याचा आणखी एक उदाहरण आहे. एका संख्येला सातने भागल्यास बाकी पाच उरते, आठने भागल्यास बाकी सहा उरते.
तर त्या संख्येची दुप्पट किती? मगाच्या उदाहरणाप्रमाणे आपल्याला काय करावं लागणार? त्या संख्येला सातने आणि पाच आठने भाग जातोय, पण पूर्ण भाग जात नाही, बाकी काहीतरी उरते. ज्यावेळेस बाकी काय उरते त्यावेळेस आपण काय करतो, भागाकार आणि बाकी यांची वजाबाकी करतो. वजाबाकी आली दोन, आठ आणि सहा यांची वजाबाकी आली दोन. हा दोन अंक ह्या उदाहरणात आपल्याला महत्वाचा आहे. आता या संख्येनी भाग जाणारी संख्या म्हणजे त्यांची काय असणार आहे, ती विभाज्य असणार आहे. थोडक्यात काय असणार आहे, लसावी असणार. आणि सात आणि आठ या दोन क्रमाने येणाऱ्या संख्या द्या. क्रमाने येणाऱ्या संख्यांचा लसावी हा नेहमी काय असतो, त्या संख्यांच्या गुणाकारा एवढा असतो. त्यामुळे सात आणि आठ क्रमाने येणाऱ्या किंवा समूळ संख्या त्यांचा लसावी आला छप्पन. आता छप्पन मधून हे दोन वजा केले तर उत्तर आलं चोपन्न. परंतु आपल्याला काय विचारलंय, त्या संख्येची दुप्पट, आणि मग चोपन्नची दुप्पट काय असणार आहे, एकशे आठ. पर्याय क्रमांक दोन हा या ठिकाणी पर्यायाचा क्रमांक असेल. विद्यार्थी मित्रांनो, लसावी मसावी या घटकावर आपण अनेक उदाहरणं पाहिली आहेत. काही वेळेस या घटकावर आधारित अपूर्णांकांचा लसावी किंवा अपूर्णांकांचा मसावी विचारला असतो, किंवा काही वेळेस लसावी आणि मसावी असणाऱ्या संख्या प्रमाणात दिलेल्या असतात, गुणोत्तर प्रमाण रेशोमध्ये. अशा वेळेस कशी उदाहरणं सोडवायची हे आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आजचा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या गरजू मित्रांपर्यंत चॅनलविषयी माहिती पोहोचवा. धन्यवाद.